नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गरमागरम बटाटा वडा आणि त्याच्यासोबत तळलेली अशी खास झणझणीत मिरची असा खास बेत मी केलेला आहे आणि भरपूर प्रमाणात हे बटाटे वडे केलेले आहे, कारण गणपतीमध्ये केलेला हा खास बेत आहे. कारण हे गणपतीमध्ये एकदा तरी मी मित्रमैत्रिणींना घरी बोलवतेच प्रसादासाठी, तेव्हा केलेला हा प्रसादाव्यतिरिक्तचा छानसा मेनू आहे. तर आपण करतो आहे बटाटे वडे. त्याच्यासाठी साधारण दोन तीन किलो बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मिरची, आलं असं मी ठेचून घेतलेलं आहे. तर दहा बारा मिरच्या आणि थोडं आलं असं खलबत्त्यात कुटून घेतलं आहे आणि धणे, अख्खे धणे जे असतात ते पण कुटून घेतले. ओबडधोबड कुटणं जास्त महत्त्वाचं आहे. तर ह्या भाजीची आपण फोडणी करूया. ते उकडलेले बटाटे मी जरा स्मॅश करून घेतले पोटॅटो स्मॅशांनी आणि मग फोडणी करते. तर अगदी कमी तेल घालायचं या भाजीला, म्हणजे बटाटे वडे तेलकट होत नाहीत. आणि त्याच्यात थोडं जिरं मोहरी घालायचं आहे. कढीपत्ता हाताने तोडून घातलेला आहे मी जरा तुकडे तुकडे, छान लागतात भाजीमध्ये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आलं मिरचीसोबत कुटून घेऊ शकता. आणि एवढ्यासाठी ही आलं मिरची मी करून कुटून घेतलेली आहे. तर दहा बारा मिरच्या. हे बटाटे वडे मी लसूण कांदा असे विरहित केलेले आहेत, कारण गणपतीच्या दिवसांमध्ये केलेले आहे. तुम्ही हवं तर लसूण कांदा पण नंतर घालू शकता वाटत असेल तर. धणे घातले आहेत ते ओबडधोबड कुटलेले, त्याचा स्वाद या भाजीला एकदम मस्त येतो, अप्रतिम अगदी. आणि त्याच्यानंतर थोडंसं मी बडीशेप जी असते ती पण बारीक करून घेतली आहे, किंचित भाजलेली असल्यामुळे, तर तिचा पण स्वाद या भाजीला खूप मस्त येतो. बटाटे वडे खूप छान लागतात असं मध्ये मध्ये धणे आणि बडीशेप आले की. बाकी मग याच्यात कोरडे मसालेमध्ये हळद घातली आहे, गोडा मसाला जरूर घाला, वेगळा आणि खूप छान स्वाद येतो, नक्की ट्राय करून बघा यावेळेला. त्याच्यासोबतच थोडंसं धणेपूड, जिरेपूड, मीठ आणि गोडा मसाला आणि आपलं किंचित आमचूर पावडर पण मी याच्यात घातलेला आहे, जेणेकरून छान आंबट चटपटीत अशी भाजी होणार आहे. तुम्हाला वाटलं तर लिंबू पिळू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे थोडेसे कोरडे मसाले घालायचे बेसिक भाजीच्या प्रमाणाप्रमाणे तुम्ही ते किंवा चवीप्रमाणे थोडे कमी जास्त करू शकता. मिरची घातल्यामुळे भरपूर प्रमाणात मी तिखट वगैरे घातलेलं नाही आहे भाजीला, पण गोडा मसाल्यामुळे एकदम उत्तम स्वाद येतो. मीठही चवीप्रमाणे आपल्याला याच्यात घालायचे आणि छान भाजी एकत्र करून घ्यायची आहे. व्यवस्थित मसाले आणि सगळं एकत्र झालं पाहिजे. मस्त एक वाफ द्यायची आहे, छानपैकी कोथिंबीर घालायची आणि भाजी थंड व्हायला ठेवायची आहे. ही भाजी थंड होणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे जरा आधी करून ठेवायची बटाटे वडे करायच्या आधी, कारण थंड झाल्याशिवाय बटाटे वडे आपल्याला नीट करता येत नाही. आणि त्याला ते भाजीचं जर गरम असेल तर आपलं वरचं जे आवरण आहे त्याचं कोटिंग नीट बसत नाही, त्यामुळे भाजी थंड असणं खूपच महत्त्वाचं आहे. त्यानंतर आता वरचं जे आपण सा सारण आपलं तयार झालेलं आहे बटाट्याचं, आता वरचं आपण जे आवरण करणार आहे बटाट्यावड्याचं, त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे साधारण तीन कप इतकं बेसन घेतलेलं आहे.
तर मला अजून नंतर वरती एक कप लागलेला आहे एवढ्या बटाट्यांसाठी, कारण साधारण मी वीस ते बावीस लोकांसाठी इतकं हे बटाटेवडे करणार आहे, त्यामुळे सगळं प्रमाण मी त्यानुसार घेतलेलं आहे. आता हे जे पीठ आहे याच्यामध्ये अगदी दोन चमचे मी तांदळाचं पीठ आणि एक चमचा एक ते दोन चमचे मी मीठ घातलेलं आहे. बाकी मी हळद तिखट असं काही याच्यात घातलेलं नाही आहे. आणि हे सारण करताना, हे आवरणाचं पीठ भिजवताना पाणी याच्यात मात्र थोडं थोडं करत आपल्याला घालायचं आहे, कारण गुठळ्या पूर्णपणे मोडून घेता आल्या पाहिजेत. एकदम पूर्ण पाणी आपण आधीच घालून दिलं तर ते एक तर पातळ होऊ शकतं, गुठळ्या पण राहू शकतात, त्यामुळे पाणी थोडं थोडं करत घालत हे भिजवायचं आहे. बघा अशी कन्सिस्टन्सी हवी. याच्यामध्ये अगदी मी दोन चिमटभर इतकं मी बेकिंग सोडा घातले, अगदी दोनच चिमट. तर त्याच्यामुळे जास्त बेकिंग सोडा याच्यात अजिबात घालायचा नाही, कारण जास्त जर घातला तर बटाटे वडे एकदम तेलकटही होतात आणि कधीकधी त्याच्यामुळे खूप पाणी प्यावंसं वाटतं, असे जे जास्त सोडा असलेले जर वडे आपण खाल्ले तर. आता आपली भाजी पण इकडे थंड झालेली आहे, वरचं कोटिंग करायचं आपलं बेसनाचं सारण पण तयार झालेलं आहे. तर याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे भाजीचे. आणि मी मिनी बटाटेवडा म्हणते, म्हणजे लग्नाच्या पंक्तीत असतो साधारण असा बटाटेवडा, त्यामुळे त्याचे गोळे करून मी बाजूला ठेवले आहे. तेवढ्या वेळात मिनवाईल मी चटणी पण करून घेतली आहे. तर ही हिरवी चटणी करते मी, खूप मस्त लागते ही बटाट्यावड्यांसोबत, नक्की ट्राय करा. त्याच्यात कोथिंबीर घालायचं, भरपूर सारा पुदिना घालायचा आहे, मस्त चव येते. आणि या पाववाटी डाळ्या घालायच्या आहेत, भाजलेलं डाळवं असतं ते. त्याच्यासोबत मी आठ दहा मिरच्या घातलेल्या आहेत मस्तपैकी. तर अशी ही हिरवी कंच झणझणीत होणारी खास चटणी बटाट्यावड्यांसोबत खूप मस्त लागते, नक्की ट्राय करा. लसणाचं तर आपण नक्की करतोच नेहमी, पण यावेळेला ही ट्राय करून बघा. याच्यामध्ये मी थोडंसं जिरेपूड घातलेलं आहे, मीठ घातलं आहे, साधं मीठ, थोडं काळं मीठ घातलेलं आहे आणि किंचित चाट मसाला पण घातलेला आहे. चाट मसाल्यामुळे पण याची चव एकदम मस्त येते या चटणीची. हॉटेलमध्ये जशी हिरवी चटणी मिळते तशी चव येते. थोडं लिंबू पण पिळायचं, जेणेकरून छान हिरवा रंग त्याचा टिकून राहतो, मदत होते हिरवा रंग टिकून राहायला. आणि थोडं मी दही पण घातलं आहे की ज्यानी चटणीची कन्सिस्टन्सी जी आहे ती एकदम मस्त होईल. आणि थोडं मी पाणी पण वापरणार आहे, म्हणजे त्याच्यामुळे काय होतं की एकदम पातळ आणि मस्त आपल्याला ही चटणी घट्ट करायची नाही आहे, त्यामुळे मी थोडं पाणी घालणार आहे याच्यामध्ये, की जी एकदम सरबरीत अशी छानशी चटणी वडा बुडवून खाता येईल अशी. तर हे बघा या पद्धतीने मस्त हिरवी आणि चटकदार छानशी चटणी तयार झाली आहे. खूप चटपटीत लागते, नक्की एकदा वडा वड्यासोबत ट्राय करा. तोपर्यंत मी तेल पण गरम करायला ठेवलं होतं चटणी करेस्तोवर, त्यामुळे आता आपण बटाटेवडे याच्यात घालणार आहे. बटाटेवडे घालताना मी एक छोटी पळी आहे माझ्याकडे, तिचा वापर करते आहे. एकदम छानशी आहे ती छोटीशी, त्याच्यामुळे बटाटे बटाटेवडे टाकायला ते सोपं पडतं आहे. पिठात भाजीचा गोळा टाकला की छान बटाटेवडे पडतात, म्हणजे एकसारखा आकार येणार आहे आपल्या बटाटेवड्यांना. आणि हे मिनी बटाटेवडे असल्यामुळे छोटा आकार ती पळी बरी पडते आहे. तर तुम्ही पण अशी तुमच्याकडे असा वेगळा चमचा असेल तर नक्की ट्राय करा, खूप छान बटाटेवडे होतात त्यांनी. नाही तर मग छोटा चमचा तुम्ही वापरू शकता.
एका वेळेला आपण पाच सहा बटाटेवडे मस्त तळू शकतो. बटाटेवडे थोडं तेल आधी गरम करून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवर छानपैकी तळायचे. खूप लाल होऊ द्यायचे नाही आणि खूप पिवळट पण ठेवायचे नाही, त्यांना छान होऊ द्यायचं खरपूस. तांदळाचं पीठ जर तुम्ही खूप जास्त प्रमाणात घातलं तर ते तुम्हाला कडक कडक वाटतात, पण नंतर ते अतिशय कडक होतात आणि कोरडे पण वाटू शकतात. त्याच्यामुळे खूप पण तांदळाचं पीठ घालायचं नाही, जरा बेतानीच घालायचं. दोन तीन चमचे एवढ्या प्रमाणासाठी पुरतं. आणि हे बटाटेवडे एकदम मस्त टमटमीत होतात <laughs> आणि छान फुगतात आणि खूपच छान दिसतात. हे बघा, दिसतात आहे की नाही. तर असे हे बटाटेवडे साधारण एवढ्या प्रमाणामध्ये दोन तीन किलो बटाटे घेतले ते तेवढ्या प्रमाणामध्ये साठ ते पासष्ट असं झालेले आहेत. आणि मिनी असल्यामुळे ते तीन चार एका माणसासाठी आपण घेऊ शकतो या अंदाजाप्रमाणे ते केलेले आहेत. तर असा हा भरपूर सारा मस्त मेनू तयार होतो. त्याशी मी हिरवी चटणी, बटाटेवडे आणि मुख्य म्हणजे मी याच्यासोबत जेव्हा केले होते तेव्हा ते केशरी मोदक केले होते, त्याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केला आहे, तो पण नक्की बघा बघायचा असेल तर. आणि थोडा गोपालकालाही केला होता, जो कधीकधी बाप्पाच्या विसर्जनाच्या वेळेला करा केला जातो बऱ्याच घरांमध्ये. तर ही बटाटेवडे किती सुंदर दिसतात आहे आणि किती छान चव झाली होती ते तुम्ही एकदा नक्की करून बघा या पद्धतीने, आणि केलेत तर मला कळवायला विसरू नका. आणि अशा प्रकारे सोप, बडीशोप, धणे आणि मस्तपैकी कांदा लसूण विरहित हे बटाटेवडे एकदम मस्त लग्नातल्या पंक्तीतली आठवण करून देतात. तेव्हा जरूर हा बेत करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या भागात अशा छान आणि सुंदर रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.